नेटवर्क मार्केटिंग कितीतरी गोरगरिबांना लुबाडण्याचा हा धंदा. काही ठिकाणी याच्यातनं पैसा मिळत असेलही, पण बऱ्याचदा गोरगरीब शेतकरी कष्टकरी लोक जे आहेत, ज्यांना कोणाला जॉब पाहिजे, जे थकलेले पिचलेले आहेत आणि त्या लोकांना हे शिकार बनवतात आणि मग त्यातनं पैसा लुबाडण्याचं काम केलं जातं. अशा बऱ्याच सध्या टोळ्या ॲक्टिव्ह आहेत आणि या टोळ्यांच्या माध्यमातून कोण लुटलं जातं आहे, कोण लुबाडलं जातं आहे, तर सर्वसामान्य शेतकऱ्याची पोरंसुद्धा ह्याच्यात सामील आहेत. कसं काय होतं सगळ्या गोष्टीवरती चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहेत. सध्या हा हा विषय बोलायचं कारण एवढंच की एक मोठ्या पद्धतीनं हा Scam, नेटवर्क मार्केटिंग फ्रॉड जे काय आहे तर ते चालू आहे आणि sandeep maheshwari, डॉक्टर vivek bindra यांच्यामध्ये सध्या एक मोठा वाद पेटलेला आहे की या स्कॅमवरनं, ही जी नेटवर्क मार्केटिंग आहे त्याच्यावरनं हा वाद पेटलेला आहे आणि म्हणूनच हा मुद्दा खरं तर क्लिअर करायचा आहे. या सगळ्या गोष्टीतनं म्हणजे एक वेळेस माझ्यासोबतही हे किस्सा सगळा घडलेला होता. सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरगं काय आहे, गावाकडं असल्याच्या नंतर पैशाची गरज पडते आणि काहीतरी जॉब करायचा, काहीतरी नोकरी, पैसा वगैरे या सगळ्या गोष्टी साहजिकच त्याच्या मनात येणं, त्याला काहीतरी करावं वाटतं, धडपड करावं वाटते आणि मग अशातनं त्याचा संपर्क कोणतरी मित्र या कंपनीला करून देतो. नेटवर्क मार्केटिंगच्या ह्या कंपन्या असतात. या कंपन्या काय करतात म्हणजे माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव सांगतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये माझ्यासोबत झालेलं हे सगळ्यात सगळ्यात पहिला किस्सा. हे लोकं पहिल्यांदा सगळी गोष्ट क्लिअर काय ते सांगतच नाही, नेमकं करायचं आहे काय, पैसा कुठनं येणार आहे, काहीच नाही. हे यांचे जे काही टीमचे काही ग्रुप डिस्कशन असतात, काही पहिल्यांदा लोकं येतात आणि त्यांचे जे अमुक सर तमुक सर येतात ते मग मोटिवेशन देतात, ब्रेन वॉश करायचं काम करतात, ही गाडी घ्यायची, ती गाडी घ्यायची, असं करायचं तसं करायचं, असं बऱ्याच गोष्टी काय काय तुम्हाला सांगत बसतात. आणि मला खरं तर खूप या गोष्टीची इरिटेट लय ताण झाला होता. तिथं बसलो तर काय करायचं हेच सांगा ना. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा पैसे भरून तिथं जाऊन बसायचं, त्यांच्या मिटिंग बिटिंगा काय अटेंड करायचे आणि काय करायचं आहे, कसे पैसे कमवायचे आहेत, काहीच प्लॅनिंग नाही, काही या गोष्टी अजिबात ते क्लिअर करत नाहीत. पहिल्यांदा तुमचं डोकं वॉश करायचं काम करतात. गाडी घ्यायची, बंगला घ्यायचे, आमचे लोक हे कमवत आहेत, त्यांचे सर्टिफिकेट वगैरे सगळ्या गोष्टी ते क्लिअर दाखवतात. ह्यानं इतके कमवले, त्यानं तितके कमवले आणि मग अमुक सर आले, ते सर आले, ते सांगणार आहेत, ते मार्गदर्शन करणार आहेत आणि असं पंधरा वीस तीस मिनिटाला एक एक माणूस बदलतो. तर माझ्यासोबत जी ही गोष्ट घडली होती त्यावेळेला बरेच शेतकऱ्याचे सुद्धा पोरं त्याच्यात होते, गावाखेड्यातनं आलेले, हे काहीतरी स्वप्न डोळ्यात घेऊन आणि त्या स्वप्नाचा फायदा ही लोकं घेत होते. पहिला दिवस गेला, तीन चार दिवसाचं काहीतरी त्यांचं ते पहिल्यांदा सांगत होते, तीन चार दिवसाचं ट्रेनिंग सत्र असं काहीतरी लावलेलं होतं त्यांनी, ते सांगत होते हे करा ते करा अमुक असं तसं बऱ्याच काय काय गोष्टी. पहिला दिवस झाला, काहीच क्लिअर नाही, नेमकं करायचं आहे काय, कोणत्या गोष्टी करायच्या, पैसे कसे काय भेटणार आहेत, काहीच गोष्टी क्लिअर नाही. दुसऱ्या दिवशी अक्षरशः मी त्यातनं उठून आलो होतो की बुवा हे आपल्याला जम काय सांगायला लागले तुम्ही, तिथं थोडासा वाद करून त्या सगळ्या डिस्कशनमधनं, मीटिंगमधनं, नेटवर्क मार्केटिंगच्या त्या जाळ्यातनं मी तिथून उठून आलो होतो. साहजिकच पत्रकारितेला अनुभव असल्याकारणाने किंवा पत्रकारितेला माझं ॲडमिशन असल्याकारणानं थोडीशी दादागिरी दाखवू म्हणलं आणि माझे जे काही गुंतवलेले पैसे होते मी तर ते पैसे घेऊन तिथून मी निघून आलो होतो. पण हे सगळं जरी असलं ना तरी स्वतः मी तिथं गेलो होतो. बाकीच्या ज्या गोष्टी माझ्यासोबत घडत होत्या, साहजिकच ती वेळ तशी होती, पैशाची चुनचून, बाकीच्या गोष्टी आणि त्यात ते गुंतलं. एवढंच नाही तर असे कितीतरी पोरं आहेत. आता स्वतः एक माझ्या गावातला जवळचा मित्र आहे, पन्नास हजार रुपये नेटवर्क मार्केटिंगमध्ये त्यानं टाकलेत, घातलेत आणि रुपयाही परत मिळालेला नाही. तर ही लोकं कशा पद्धतीनं आपल्या भोळ्या भाबड्या लेकरांचा फायदा उचलवतात आणि स्वतःची कमाई करून घेतात. तर मला शेतकऱ्याच्या पोरांना एवढंच सांगायचं आहे की ही नेटवर्क मार्केटिंग, माझ्याखाली लोकं जोडा, ह्याला हेही का त्याला तेही का, आणि मग तुम्हाला मोठ्याल्या गाड्या भेटणार आहेत, फॉर्च्युनर भेटणार आहे, करोडो रुपये तुम्ही कमावणार आहे, असं जर कोणी तुम्हाला सांगत असेल तर एकदा शंभर टक्के विचार त्या गोष्टीवरती करा. लगेच त्याच्यात घुसू नका, लगेच त्या सगळ्या गोष्टी मला करायच्यात आणि आता असं काय, चार लोकांचा सल्ला घ्या, चार लोकांना सगळं काही सविस्तर विचारा. असं बऱ्याच लोकांसोबत घडलंय, बऱ्याच लोकांनी मला संपर्क केला आहे आणि या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांच्या पोरांसोबत असं ही गोष्ट घडली त्यांनी नक्की त्यांचा अनुभव शेअर करा, जेणेकरून ते वाचून ब-, बाकीचे लोक जागरूक होतील आणि हे जे काही फ्रॉड आहे, हे जे काही फसवेगिरी चालू आहे तर त्याच्यापासून वाचत राहतील. तर ही छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत जागरूकतेसाठी होती. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.